उपोषणास बसली आहे त्यांच्या विविध मागण्यांसाठी आज एक दिवसीय लक्षणीय उपोषण होते पहा या उपोषण संदर्भात काय म्हणाले नमस्कार मी उज्ज्वला महादेव थिटे पाटील राहणार तालुका महोळ जिल्हा सोलापूर आमचं जे काय पूर्ण आत्तापर्यंत सगळ्या महाराष्ट्र जिल्ह्याला पूर्ण महाराष्ट्र राज्याला सोलापूर जिल्ह्याला आणि मोहोळ तालुक्याला माहिती झाले की राजन पाटील ह्या मोठ्या बलाढ्य शक्तीच्या विरोधातलं आमचं जे उपोषण आहे कारण त्यांनी आमच्यावर काय काय आणि किती अन्याय केले ते सर्वांना आम्ही सांगितलेलं आहे आता फक्त मम्मी पोलीस स्टेशनला डिपार्टमेंटला एक पंधरा ऑगस्टच्या दिवशी मी उपोषण केलं तर त्यांना परत सांगितले की एका महिन्याची त्यांनी मुदत दिली की एका महिन्यात आणखी आम्ही तपासाला वेग आणूया त्यासाठी त्यांना मी संधी दिली आणि एस पी सरांशी पण भेट घेतली ते म्हणले सहकार्य करू मग एक दीड महिना वेळ दिला पण तरी पण त्यांनी आणखी काहीही ॲक्शन घेतली नाही त्यासाठी मी आज एक दिवसाचं लक्षणिक उपोषण केलं उपोषण पूर्ण पोलीस दोन हजार तेवीस ह्या कार्यकाळात जे पोलीस होते ते पोलीस अधिकाऱ्यांच्या विरुद्ध निवडणूक अधिकाऱ्यांच्या विरुद्ध शिक्षण अधिकाऱ्यांच्या विरुद्ध आणि बँकेचे जे पूर्ण कर्मचारी आहेत मोहोळ आणि मोहोळ अनगर आणि सोलापूर यांच्या विरो विरोधातील आहे कारण त्या अधिकाऱ्यांनी आम्हाला कुठल्याही बाबतीत सपोर्ट केलेला नव्हता त्यामुळे त्यांनी केल्या ह्यांनी सांगायचं आणि त्या लोकांनी सगळ्यांनी सर्व प्रकारे त्यांनी कसं काय अन्याय करायला सांगायचं प्रत्येक वेळेस जर जायचं त्यांनी फक्त म्हणायचं होय तू देतो आणि पुन्हा असं गप्प बसायचे असं त्यांनी काय काय हे केलेलेच डॉक्युमेंट्स सगळे आहेत तर ते